निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यात भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाविकास आघाडीवर हल्लाबोल केलाय. भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे म्होरके कोण असेल तर शरद पवार आहेत. भ्रष्टाचाराला संस्थात्मक रूप देण्याचं काम हे शरद पवार यांनी केलंय, अशी घणाघाती टीका अमित शहा यांनी केली आहे. अमित शहा यांनी केलेल्या टीकेला आता खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिउत्तर दिलंय. शरद पवार नक्की काय आहेत हे भाजपनं ठरवावं, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी अमित शहा यांना प्रतिउत्तर दिलंय. पुण्यात भाजपच्या 2 दिवस राज्य कार्यकारिणीचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा समारोप केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये झाला. यावेळी बोलताना अमित शहा यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे म्होरके कोण असतील तर ते शरद पवार आहेत. भ्रष्टाचाराला संस्थात्मक रूप देण्याचं काम शरद पवार यांनी केलंय, असं अमित शहा म्हणाले. यावरून आता खासदार सुप्रिया सुळे यांनी मोदी सरकारनं शरद पवार यांना पद्मविभूषण देऊन त्यांचा गौरव केला होता असं म्हटलं. जेव्हा जेव्हा राज्यात भाजपची सत्ता आली तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळालंय. जेव्हा शरद पवार यांची सत्ता येते तेव्हा मराठा आरक्षण जातं. 2014ला भाजप सत्तेत आलं, मराठा आरक्षण आलं. 2019ला शरद पवार सत्तेत आले तेव्हा मराठा आरक्षण गेलं. त्यामुळे आता तुम्ही ठरवा काय करायचं ते, असंही अमित शहा म्हणाले. आज भाजपचे लोक ज्याला NDA सरकार म्हणतात ते काही महिन्यांपूर्वी मोदी सरकार होतं. याच मोदी सरकारनं शरद पवार यांना पद्मविभूषण देऊन त्यांचा गौरव केला होता. त्यामुळे शरद पवार नक्की काय आहेत हे भाजपनं ठरवावं. अमित शहा हे त्यांचं सरकारमध्ये मंत्री होते, मात्र हे सर्व ते विसरले असतील, त्यामुळे त्यांनी टीका केली असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रातील ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले ते नेते आज महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत. अमित शहांच्या कार्यक्रमात ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त भ्रष्टाचाराचे आरोप होते ते अशोक चव्हाण यांच्या मागे बसले होते. महाराष्ट्रच नाही तर त्यांनी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत ज्या नेत्यांवर त्यांनी आरोप केले, ज्यांच्यावर भाजपनं भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यापैकी 90% लोक आज भाजपमध्ये आहेत, ते वॉशिंग मशीनमुळे, असा टोला सुप्रिया सुळेंनी लगावलाय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. सध्या बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भ, कोकण घाटमाथ्यावर दमदार पाऊस होत होता. सोमवारी कोकण घाटमाथा आणि विदर्भात जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. उर्वरित राज्यामध्ये हलक्या सरी कोसळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. ओरिसा आणि छत्तीसगड परिसरावर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. हा कमी दाबाचा पट्टा हळूहळू कमी होत आहे. मान्सूनचा आस दक्षिणेकडे कायम आहे. दक्षिण गुजरातपासून ते उत्तर केरळ किनाऱ्याला समांतर कमी दाबाचा पट्टा आणि महाराष्ट्राच्या मध्य भागातून पूर्व पश्चिम वाहणाऱ्या परस्पर विरोधी वाऱ्यांचे जोड क्षेत्र सक्रिय आहेत. कोकण विदर्भासह सध्या घाटमाथ्यावर पावसाची जोरदार हजेरी लागत आहे. रविवारी दिनांक 21 जुलै रोजी महाबळेश्वरला 141 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर कोल्हापूर 41 मिलीमीटर, मुंबई 40 मिलीमीटर, सांताक्रूज 140 मिलीमीटर, रत्नागिरी 62 मिलीमीटर, डहाणूमध्ये 138 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुंबई परिसरात जोरदार पाऊस होतोय, त्यामुळे त्या ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झालंय. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी कोसळल्या, तर विदर्भात काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी जोरदार पाऊस झालाय. पुढील 3 दिवसाचा अंदाज: orange alert Raigad, Ratnagiri, Satara, Bhandara, yellow alert Mumbai, Palghar, Thane, Sindhudurg, Pune, Kolhapur, Gondia, Chandrapur, Gadchiroli, Buldhana, Akola, Amravati, Washim, Yavatmal, Wardha आणि नागपूर. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ होतीये. बाणेर पाषाण रोडवर डिजिटल कंटेनर क्रिएटर महिलेला पाठलाग करून बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. आपल्यावर ओढवलेल्या बिकट प्रसंगाची माहिती त्या महिलेनं व्हिडिओमधून समाज माध्यमांवर दिली आहे. जेरेलन डिसिल्वा यांनी व्हिडिओमध्ये दावा केला की आरोपीने त्यांचे केस ओढून तोंडावर, नाकावर दोन वेळा बुक्का मारला, ज्यामुळे नाकातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. त्यांच्यासोबत असलेल्या दोन लहान मुलांसमोर या अज्ञात कार चालकानं त्यांना मारहाण केली, तसेच त्यांचे केसही ओढले होते. या प्रकरणी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या घटनेनंतर पोलिसांनी FIR दाखल करून आरोपींवर भारतीय न्याय संहिता कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. चारचाकी वाहनातील आरोपी स्वप्नील कोकरे आणि त्याच्या पत्नीला ताब्यात घेण्यात आलंय. आरोपी स्वप्नील याची पत्नी घटना घडली तेव्हा गाडीतच उपस्थित होती, त्यामुळे तिलाही सहआरोपी करण्यात आलंय. DCP Vijaykumar मगर यांनी या घटनेची माहिती देताना सांगितले की हा गुन्हा चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात दाखल झाला असून आम्ही पुढील तपास करत आहोत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.